नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे big boss marathi 6वं सीझन कधी येणार. आता नक्कीच हिंदी Big Boss हे लवकरात लवकर समाप्त होणार आहे. 2 आठवड्यामध्ये हिंदी Big Boss सीझन 19 समाप्त होणार आहे आणि त्यामुळे अशी चर्चा रंगते की आता marathi big boss season 6 कधी येणार. Big boss marathi season 5 हे अतिशय हिट झालं होतं आणि त्यानंतरच ही चर्चा रंगते. नक्कीच त्यावर चर्चा करूया. तसेच कोण होस्ट करणार, रितेश देशमुख होस्ट करणार, महेश मांजरेकर सर होस्ट करणार की अन्य कोणी आहे, त्यावर सुद्धा नक्कीच चर्चा करूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे वळूया. तर marathi big boss season 5 हे अतिशय हिट ठरलं, त्याबद्दल जास्त सांगायची गरज सुद्धा नाहीये, कारण TRP मध्ये सुद्धा सर्वात जास्त मराठी सीझनमध्ये कोणतं सीझन चाललं तर ते marathi big boss season 5 चाललं होतं. त्यानंतरच भरपूर पॉप्युलर एक प्रकारे झालं आणि त्यामागे विविध कारणे होती. जे स्पर्धक होते त्यामध्ये सांगायचं झालं तर वर्षाताई आपल्याला दिसल्या, वर्षा उसगावकरताई विविध चित्रपटात, हिंदी मराठी चित्रपटात आपल्याला दिसलाय. त्यानंतर सांगायचं झालं तर पॅडी दादा मराठी चित्रपटात वेगवेगळ्या कॉमेडी भूमिकेत आपल्याला दिसलेला आहे पॅडी दादा. त्यानंतर सांगायचं झालं तर आपल्याला अभिजित दादा दिसला, इंडियन आयडल सीझन 1चा विनर. असे विविध कलाकार प्लस रील स्टार सुद्धा आपल्याला दिसले, जसं की surajchauhan विजेता झाला. त्यानंतर भरपूर जेव्हा विजेता झाला त्यानंतर भरपूर गोष्टी बाहेर आल्या होत्या की खरंच सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलंय का, अशा विविध चर्चा रंगल्या होत्या. परंतु अंकिता आपल्याला दिसली, निकी आपल्याला दिसली, छोटा पुढारी आपल्याला दिसला, असे विविध स्पर्धक आपल्याला दिसले आणि त्यामुळेच कुठेतरी पॉप्युलर होण्यात हे सुद्धा स्पर्धक सुद्धा कारणीभूत आहेच. परंतु मूळ विषय, मूळ टॉपिक तो नाहीये की मागचं सीझन किती हिट ठरलं, कोण कोण स्पर्धक होते, काय काय गोष्टी झाल्या, त्या संदर्भात आपण संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय हा आहे की पुढचं सीझन कधी येणार. आता वेगवेगळ्या रिपोर्ट्सनुसार त्यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे. वेगवेगळे रिपोर्ट समोर येताना दिसत आहे, कारण आतापर्यंत Big Boss season 6 आलं पाहिजे होतं, म्हणजे सुरू झालं पाहिजे होतं, 1-2 आठवडे सुद्धा झाले पाहिजे होते, परंतु अजूनही Big Boss season 6 सुरुवात झालेली नाही, प्रोमो आलेला नाही, लोगोचं काही आलेलं नाही, कोण होस्ट करणार त्या संदर्भातलं सध्या प्रॉपर रिपोर्ट आलेला नाहीये. परंतु ज्या न्यूज चालतायत त्याविषयी आपण नक्कीच बोलूया. आता ई सकाळच्या माहितीनुसार जर बघायचं झालं तर हिंदी Big Boss संपल्यानंतर, हिंदी Big Boss season 19 संपल्यानंतर लगेचच 2 आठवड्यातच Big Boss Marathi season 6 सुरू होऊ शकतं. अर्थातच डिसेंबरमध्ये, म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये Big Boss Marathi season 6 सुरू होऊ शकतं, अशी बातमी ई सकाळनुसार समोर येताना दिसते. Big Boss सीझन 19 2 आठवडे उरले आहे, 2 आठवड्यातच फिनिश होणार आहे. प्रणित मोरे आपला महाराष्ट्राचा तिथे आहे, नक्कीच भरपूर सपोर्ट प्रणितला मिळताना दिसतोय. परंतु ई सकाळच्या माहितीनुसार जर बघायचं झालं तर मराठी सीझन 6 पुढचं सीझन जे आहे ते डिसेंबरमध्ये सुरू होऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. आता पुढची जर जी न्यूज आहे, जी बातमी समोर येते TV9 म्हणा किंवा अन्य जे न्यूज चॅनल आहेत त्यांच्यानुसार जर बघायचं झालं तर हिंदी Big Boss संपल्यानंतर परंतु पुढच्या वर्षी अर्थातच जानेवारी फेब्रुवारीच्या नंतरच Big Boss सीझन 6 सुरू होऊ शकतं अशी माहिती मिळताना दिसतीये. कारण Big Boss marathi जे सीझन 6 आहे त्याबद्दल भरपूर बातम्या समोर येताना दिसत आहेत. तर सध्या ही बातमी येते. आता यामध्ये दोन अतिशय महत्त्वाचे मुद्दे सांगायचे झाले तर यामध्ये सर्वप्रथम तर Big Boss सीझन 6 कुठे दिसणार, तर मिळालेल्या माहितीनुसार कलर्स मराठी या चॅनलवर आपल्याला पुढचं Big Boss सीझन 6 दिसू शकतं व तसेच ऑनलाईन कुठे दिसणार तर जिओ सिनेमावर स्ट्रीमिंग होऊ शकतं अशी माहिती सध्या मिळताना दिसतीये. आता नक्कीच आपण वेगवेगळे सोर्सेस बघितले, कोणी म्हणतंय की पुढच्या महिन्यातच डिसेंबरमध्ये आपल्याला Big Boss सीझन 6 बघण्यास मिळू शकतं, तर कोणी म्हणतंय पुढच्या वर्षी आपल्याला Big Boss सीझन 6 बघण्यास मिळू शकतं. तर वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहे, परंतु सर्व जर गोष्टी बघितल्या तर सध्या असं कळतंय की पुढील महिन्यात फक्त प्रोमो किंवा टीजर येऊ शकतो. पुढील महिन्यात अर्थातच डिसेंबरमध्ये Big Boss सीझन 6 सुरू होऊ शकत नाही. सध्या जी माहिती मिळते त्यानुसार जर पाहिलं तर टीजर किंवा प्रोमो पुढच्या महिन्यात येणार आणि जानेवारी फेब्रुवारीमध्येच आपल्याला Big Boss सीझन 6 बघण्यास मिळू शकतं. आता शेवटचा जो मुद्दा आपला राहिला होता की कोण होस्ट असणार, तर शिक्कामोर्तब तर नाही झालेला अजून, परंतु जवळपास 90% फिक्स आहे की भाऊचा धक्काच आपल्याला पुढील सीझनमध्ये बघण्यास मिळणार. अर्थातच रितेश देशमुखच सीझन 6 होस्ट करणार आहे अशी माहिती मिळताना दिसतीये, जवळपास फिक्स आहे. तर ही होती अपडेट. या संपूर्ण गोष्टी अपडेट होत्या, भरपूर न्यूज चॅनल म्हणा वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या समोर येताना दिसत आहे, परंतु सध्या जी माहिती मिळालेली आहे शेवट सांगायचा झाला तर पुढच्या महिन्यात टीजर प्रोमो येऊ शकतो आणि पुढच्या वर्षीच आपल्याला Big Boss सीझन 6 बघण्यास मिळू शकतं. सध्या Big Boss हिंदी 19 चालू आहे, 2 आठवडे बाकी आहे अजून. कोण विनर होणार, प्रणित होणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं Big Boss सीझन 6 कधी येणार आणि कोण होस्ट करणार, तुम्ही सुद्धा सांगा कमेंट करून. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.